मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, 4255508 हा रावेरचा पिनकोड नंबर आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजच्या कार्याला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करतो. गेले 4 दिवस माझ्याकडे अनेकांनी विचारणा केली मंगळाच्या पत्रिकेच्या बाबत, त्याविषयी काहीतरी उपासना आम्हाला सांगा. आपण तोच विषय घेऊन आजचं मार्गदर्शन करणार आहोत. परंतु हे मार्गदर्शन करताना हे काहीतरी मार्गदर्शन नसणार आहे, लक्षात घ्या. हे योग्य मार्गदर्शन आहे आणि योग्य मार्गदर्शनासाठी तुम्ही आहे हे पण लक्षात घ्या. तुमचं कार्य संपन्न व्हावं, तुमचं कल्याण व्हावं, तुमचं शुभमंगल व्हावं, तुमच्या समस्या दूर व्हाव्या, हाच माझा हेतू असतो. त्याच माध्यमातून, त्याच उद्देशाने मी आपणास मार्गदर्शन करीत असतो. आता एक लक्षात घ्या, तुमच्या कुंडलीकडे बघा. आता मंगळ हा तर कुठेतरी असतोच. कुंडलीमध्ये 12 स्थानं असतात, 12 स्थानापैकी मंगळ कुठेतरी असतोच. परंतु हा मंगळ ज्या वेळेला 12व्या स्थानात म्हणजे शेवटच्या घरामध्ये असतो, पहिल्या घरात असतो, चतुर्थ स्थानात असतो, सप्तम स्थानात असतो आणि अष्टम स्थानात असतो. या स्थानामध्ये असलेला मंगळ हा मंगळ दोष मानला जातो. परंतु ही वरवर भाष्य झालं. रवीजवळ मंगळ असला, गुरुजवळ मंगळ असला तर तो मंगळ निष्ठेच मानला जातो. आणि तो कुठून आलाय, कुठे जातोय, कुठे स्थिर होतोय, त्याची पावर किती, शक्ती किती, अंश किती, हे बघायला लागतं. आता हे काम काही सोपं नाही, हे जातका ज्योतिषाचं काम आहे. म्हणून आपल्याला मी सरळ साधं आहे आणि उपयुक्त अशी उपासना सांगणार आहे. आपली पत्रिका मंगळाची असली तर 12व्या स्थानामध्ये, पहिल्या स्थानामध्ये, चतुर्थ स्थानामध्ये आणि अष्टम स्थानामध्ये म्हणजे 4 स्थानामध्ये मंगळ असला की 4 स्थानापैकी कुठल्याही स्थानात ती मंगळाची पत्रिका समजली जाते. परंतु आता ती गोष्ट आपण मंगळाची धरू, परंतु इतरही कुंडलीमध्ये मंगळ हा कुठेतरी असतो.
आणि म्हणूनच विवाहाविषयी अडचणी आपल्यास येत असेल तर त्यासाठी ज्या मंगळाची पत्रिका आहे त्यांनी पण आणि ज्यांची पत्रिका मंगळाची नाही आहे त्यांनी पण ही उपासना करावी. उपासना अगदी साधी सरळ आहे. बाजारामध्ये गेरू मिळतो. पूर्वी गेरू हा घरांना देत होते किंवा शेतकरी लोक झाडाच्या बुंद्यांना देत होते. गेरू हा खडक आहे, नरम खडक आहे, तो आपल्याला घ्यायचा आहे. हा गेरू आपल्याला लिंबा एवढा घ्यायचा, लिंबा एवढ्या आकाराचा. त्याच्यावर लहान शक्यतोवर घेऊ नका आणि तो अखंड घ्या. त्याला सडा किडा वगैरे नसतो, आकर्षक असा घ्या. आणि तो गेरू रंगाचा असतो. गेरू दोन असतात, एक गेरू रंगाचा असतो, एक लालसर रंगाचा असतो. तर आपण कुठलाही घेतला तरी चालेल, त्याबद्दल वाद नाही. आपण ही उपासना आपल्या जन्मवारी करायची आहे. जन्मवार जो असेल त्या वारी उपासनेचा वेळ आहे, सकाळी घेऊया आपण. सकाळी 10च्या आत आपल्याला ही उपासना करायची आहे. पहिल्या प्रथम आपण बाजारातून गेरू आणून घ्या. बाजारातून गेरू आणून घेण्यावर आपल्याजवळ जन्मपत्रिका आहे. जन्मपत्रिकेचा जो पहिला चौकोन आहे त्याच्यामध्ये लग्न लिहिलेलं असते. राशी कुंडली, नवांश कुंडली वगैरे नाही, पहिलीच कुंडली ज्याच्या पहिल्या स्थानामध्ये लग्न लिहिलेलं असते. ते लग्न म्हणजे विवाह नाही किंवा संसार नाही किंवा पत्नीचं किंवा पतीचं स्थान नाही. हे ज्योतिषाची भाषा आहे, ते तो शब्द चुकीचा आहे. मी वारंवार सांगतो, तो उदयमान असा शब्द तिथे असायला हवा, परंतु बदल करणं भारतीय संस्कृतीत फारसं नाही आहे म्हणून ती आहे, परंतु आपण बदल करूया, उदयमान कुंडली. आता ती कुंडली आपण स्थानाचे मांडली म्हणजे 12 स्थानं येतात. आता आपल्या कुंडलीमध्ये बघायचं की तो कुठल्या घरामध्ये आहे मंगळ, कुठल्या घरामध्ये आहे मंगळ असं असं बघायचं. कोणाचा चतुर्थात असेल म्हणजे चौथ्यात किंवा खाली असेल, अष्टम स्थानात असेल, वयस्थान असेल, तशी तर तशी त्याच्यात ग्रहयोग काही मांडण्याची गरज नाही. ग्रहयोग न मांडता ज्या स्थानामध्ये मंगळ आहे त्या स्थानामध्ये आपण ती कुंडली मोठ्या प्रमाणावर A4 आकाराची करून घ्यावी. लाकडी पाट घ्यावा, त्याच्यावर लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र किंवा ऑरेंज वस्त्र ठेवावं आणि त्याच्यावर तो कागद ठेवायचा पांढरा स्वच्छ, आणि त्याच्यावर ती आपल्याला कुंडलीचा आकार काढायचा आहे फक्त. आणि आपल्या कुंडलीमध्ये जिथे मंगळ असेल त्या स्थानावर तो आपल्याला खडा ठेवून द्यायचा आहे, गेरूचा खडा.
आणि गेरूचा खडा ठेवत असताना मात्र त्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. आता पूजन आपल्याला काय करायचं आहे की 88 दिवस करायचं आहे, कारण 8 क्रमांक हा मंगळाचा मानला जातो. तसा ज्योतिषशास्त्रामध्ये आपण पाहिलं तर पहिलं स्थान मंगळाचंच मानलं जाते, परंतु अष्टम स्थानाचा मंगळ हा तीव्रतेने प्रभाव करणारा असतो, म्हणून अष्टम स्थानामधला म्हणून 88 दिवस आपल्याला पूजन करायचे आहे. पूजन करताना आपण गाईच्या तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा, फुलं कुठलीही वापरा, जी उपलब्ध होतील ती वापरा, त्याबद्दल वाद नाही. आपल्याला एक मंत्रजाप करायचा आहे, तो मंत्रजाप 8 वेळा करायचा आहे. 8 वेळा म्हणजे कसं काय, एकाच वेळेला 8 वेळा. ओम मंगलाय निवारणार्थ शुभमंगल सावधान, ओम मंगलाय निवारणार्थ शुभमंगल सावधान. हा मंत्र आपल्याला समजला नाही तर पुन्हा ते व्हिडिओ लावत जा, मला विचारण्याची गरज नाही. ओम मंगलाय निवारणार्थ शुभमंगल सावधान, ओम मंगल निवारणाय शुभमंगल सावधान असा 8 वेळा म्हणायचा आहे. आणि नंतर संध्याकाळी पण याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे. 88 दिवस आपल्याला ही उपासना करायची आहे. 88व्या दिवशी उपासना केल्यानंतर आपल्याला या शेवटच्या दिवशी मसूर डाळीचा हलवा करायचा आहे, तो नैवेद्य करायचा आहे. आणि त्यावेळेलाही दिवसभरातून आपल्याला एका वेळेला 8 टाईम, एका वेळेला 8 वेळेला, म्हणजे आता आपण मंत्र जाप केला तर 8 वेळा म्हणायचं, ओम मंगलाय निवारणार्थाय शुभमंगल सावधान, असं 8 वेळा म्हणायचं. असं 8दा म्हणायचं आहे. म्हणजे प्रत्येक तासाला म्हटलं तरी चालेल, असं 8 तासात म्हणा. तो दिवस मात्र आपण कुठलंही कार्य करू नका, घरी राहा, याचा विवाह करायचा आहे त्या दिवशी. आता इतरांनी हा इथे करण्याची गरज नाही, त्यांना आवश्यकताही नाही आणि तो करता येणारही नाही, त्याचा फल मिळणार नाही. आपण कुठेही असा, आपण आपल्या जागेवर असा, आपण 8 दिवस हॉटेलमध्ये राहत असता, निवासस्थान असेल तिथेही आपण करू शकता, घरी असा तिथेही करू शकता, नोकरीच्या निमित्त ऑफिसात राहावं असेल तर तिथेही आपण करू शकता. परंतु ही जी मांडणी आहे हे 88 दिवस आपल्याला उचलता येणार नाही, याच जागी ठेवायची आहे. फक्त जे काही फुलं बिलं असतील ते उचलून बाजूला ठेवायचे आहे. आणि 88 दिवस झाल्यानंतर आपल्याला 8 दिवसाच्या आत 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96 आता 96 दिवस म्हणजे तुम्ही 88 दिवस झाले, 89व्या दिवशी विसर्जन केलं तर उत्तम, 90व्या दिवशी विसर्जन केले तरी उत्तम, पण तुम्हाला 8 दिवसाचा अवधी दिलेला आहे. हे सगळं जे काही फुलं पानं पत्री गित्री जे काही असेल लक्षात घ्यायची की एखाद्या पवित्र नदीमध्ये, धरणामध्ये, तलावामध्ये किंवा विहिरीमध्ये जिथे पाणी असेल, नदीमध्ये ते आहे, नाल्याखोऱ्यामध्ये काही हे टाकू नका, त्याला अपवित्र करू नका. आणि हे आपल्याला दिसणार आहे. जवळपास नदी असते, विहीर असते, तलाव असतो, धरण असतो. हा विसर्जन विधी शक्यतो ज्यांनी पूजा केली त्यांनी केला तर उत्तम, अन्यथा पर्याय रक्ताशी संबंधित असलेले माता पिता भाऊ बहीण जे वहिनी नाही चालणार. बहीण लग्न झालेलं असेल ती चालेल, ती रक्ताशी संबंधित राहते, आपल्याला ते रक्त बघायचं आहे घराण्यातलं. तिथे आता बहिणीने उपासना केली आहे तर भावाची बायको जिला वहिनी म्हणतात ती आपल्याला चालणार नाही, हे लक्षात घ्या. रक्ताची म्हणजे एकच आईच्या उदरातून आलेली माणसं असं. आता आईच्या उदरातून आलेली माणसं मग काका चालतील का? हो चालतील, ते आईच्या उदरातून आलेले आहे ते चालेल. असं ही उपासना करून आपला शुभमंगल सावधान हो, हा माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. मंत्रशक्ती वेळेलाही माझा आशीर्वाद तुमच्याजवळ राहणारच आहे, त्याबद्दल वाद नाही. तुमचं कल्याण हो, तुमच्या इच्छा पूर्ण हो. विवाहाच्या बाबतीत तुम्हाला चांगली स्थळं मिळो, चांगला विवाह हो, मुलाला पत्नी चांगली लागो, पत्नीला पती चांगला लागो, ह्या इच्छा मी व्यक्त करतो या विधी मार्गांच्या निमित्ताने. आणि आपलं शुभमंगल झालं की निदान आपण लाभ घेत आहात. लग्न तुमचं होतं उद्या आहे, लाडू तुम्ही खाणार आहात, मला लाडू नका पाठवू, परंतु दोन शब्द लिहायला काही हरकत आहे का? दोन शब्द लिहा, त्या पती पत्नीचा लहानसा फोटो टाका आणि तुमच्या उपासनेमुळे आमचा विवाह झाला असं त्याच्यात स्पष्ट लिहा, मोबाईल लिहा, नंबर लिहा आणि स्पीड पोस्टाने बोरकर गुरुजी विश्व ज्योतिषाचार्य, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, 42558 9850015558 हा मोबाईल नंबर टाकून मला कळवा. आणि असे व्हिडिओ, असे मार्गदर्शन आपल्यामार्फत अधिकाधिकांना शेअर करा.
हे शेअर करण्यामध्ये जागतिक स्तरावर आपला व्हिडिओ गेला पाहिजे, सर्वांना लाभ मिळाला पाहिजे. आपल्यासोबत त्यांना लाभ मिळाला की आपल्याला पुण्याचा लाभ मिळेल, मला समाधान मिळेल. म्हणून अधिकाधिक हा व्हिडिओ प्रसारित करणं बद्दल सहकार्य आपलं मला लागणार आहे आणि आपण ते देणार आहात. ते सहकार्य लाभलं म्हणजे मला उत्साह लागतो दुसरा व्हिडिओ आपल्या समस्या निवारण करण्यासाठी मी करतो आहे. आता हा व्हिडिओ आपण मी जळगावहून रावेरला जाताना रिक्षामधून करतो आहोत, हे आपण बघतच आहात. म्हणजे मी कुठेही कसाही केव्हाही असलो तर तुमचं प्रत्येक मला आनंददायक वाटते. तुम्ही सुखात असावे याबद्दल माझ्या इच्छा आहे. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. मला भेटायचं असेल तर मोबाईल करून अगोदर यावं. यंत्रसिद्धी विनामूल्य देण्याचं कार्य सुरू झालेलं आहे. 7 बाय 11चं पाकिट घ्या, त्याच्यावर आपला पत्ता लिहा, त्याच्यावर 25-30 रुपये पोस्टाची तिकीट चिटकवा, अशी टाकू नका. आणि ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला, त्या दुसऱ्या पाकिटावर माझा पत्ता लिहा. बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 425508 आणि मोबाईल नंबर आहे 985000. स्पीड पोस्ट करताना पिनकोड नंबर आणि मोबाईल नंबर त्यांना लागतो, म्हणून मी आज सांगितलेला आहे. आपलं पाकिट आलं, आपल्या पाकिटावर आपण जो त्या पाकिटावर आपला पत्ता लिहिता तुमचा, त्याच्यावर माझा पत्ता मात्र मुळीच नाही. असो, आजचा विषय इथे स्थगित करूया. माझी पत्नी मला गुरुठाई होती, तिच्यामुळे मी ज्योतिषी झालो. गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समाप्ती करूया.